नमस्कार, श्री Swami Samarth. देवी लक्ष्मीला प्रिय आहे हे फूल. घरात रोप लावल्याने होईल धन संपत्तीत वाढ. अनेक गंभीर आजारावर रामबाण उपाय. हिंदू धर्मात पूजा किंवा पारंपरिक विधी करताना त्यामध्ये विविध झाडे, फुले यांचा समावेश करण्यात येतो. काही झाडाचं पूजन केलं जातं तर काही फुले पूजेमध्ये वापरले जातात. चला तर ते कोणतं फूल आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. देवी लक्ष्मीला प्रिय आहे हे फूल. घरात रोप लावल्याने होईल धन संपत्तीत वाढ. अनेक गंभीर आजारावर रामबाण उपाय. माता लक्ष्मीची पूजा करताना देवीचं आवडतं फूल वापरलं जातं. या फुलाचे धार्मिक महत्त्व असण्यासोबत त्याचे आरोग्यदायी फायदे आहेत. कन्हेरी हे माता लक्ष्मीचं प्रिय फूल आहे. कन्हेरी फुलाचे अनेक आयुर्वेदिक गुणधर्मही आहेत. देवी लक्ष्मीला प्रिय आहे हे फूल. घरात रोप लावल्याने होईल धनसंपत्तीत वाढ. अनेक गंभीर आजारावर रामबाण उपाय. कन्हेरी एक सुंदर आणि सदा हरित फुलांची वनस्पती आहे. कन्हेरीचे फुल अत्यंत आकर्षक आणि रंगबिरंगी असतात. फुले पांढरे, गुलाबी, पिवळे आणि लाल रंगात आढळतात. देवी लक्ष्मीला प्रिय आहेत. घरात रोप लावल्याने होईल धनसंपत्तीत वाढ. अनेक गंभीर आजारावर रामबाण उपाय. कन्हेरी झुडूप सुमारे दोन ते सहा मीटर उंच वाढते. त्याची पाने लांबट, गडद हिरवी असतात. ही वर्षभर स बहारदार राहते. मुख्यतः हे झाड सुशोभीकरणासाठी वापरलं जातं. देवी लक्ष्मीला प्रिय आहे हे झाड. सुशोभीकरणासाठी वापरले जाणारे कन्हेरी पारंपरिक औषधांमध्ये ते त्वचारोग, संक्रमण आणि हृदय समस्यावर उपचार करण्यात वापरले जाते. कन्हेरीचं झाड लावल्याने नकारात्मकता दूर होते. कन्हेरीचे रोप घरामध्ये लावल्याने सकारात्मकता वाढते आणि आर्थिक लाभाची शक्यता निर्माण होते आणि वास्तुदोषही दूर होतात. वास्तुशास्त्रामध्ये घरामध्ये पांढरी आणि पिवळी कन्हेरी रोप लावा, यामुळे देवी लक्ष्मी प्रिय प्रसन्न होते. कन्हेरीमध्ये हृदयाशी संबंधित विकारावर उपचार करण्याची क्षमता असल्याने मानले. या फुलाच्या रसामध्ये कार्डिओटोनिक गुणधर्म आढळतात, जे हृदयाचे ठोके नियंत्रित ठेवण्यात मदत करतात. कन्हेरीच्या फुलाचा लेप त्वचे संक्रमण, खाज सुटणे आणि त्वचा रोगावर उपचार करण्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. यामुळे सांधेदुखी आणि सांधेदुखीपासून आराम मिळतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.